नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागलेला आता पाच ते सहा दिवस उलटून गेलेले आहेत. भूतो न भविष्यती, ज्याला पाशवी बहुमत म्हणता येईल, एवढं मोठं प्रचंड बहुमत या महायुतीच्या पदरामध्ये पडलेलं आहे. असं असताना सुद्धा या सरकार स्थापनेचा तिढा सुटण्याची चिन्ह अजूनही दिसत नाही आहेत. या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत? आज तर एकनाथ शिंदे रुसून बसलेत आणि त्यांच्या दरे या गावामध्ये शेतात जाऊन बसलेले आहेत. आता दोन दिवस कसल्याही महायुतीच्या बैठका होणार नाहीत हे मात्र निश्चित. म्हणजे दोन तारखेचा जो दिलेला मुहूर्त होता सरकार स्थापनेचा तो टळणार आहे आणि आता पाच तारीख नव्यानं दिली जाते आहे. मग एकनाथ शिंदे खरोखर भाजपावर दबाव आणण्यासाठी जाऊन बसले आहेत का त्यांना मुख्यमंत्री पदावरच ते अडून बसले आहेत? तसं म्हणावं तर एकनाथ शिंदेंनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय की मी सरकार स्थापनेच्या आड येणार नाही, जे मोदी आणि शहा निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी सहमत असेल. असं असताना सुद्धा एकनाथ शिंदे शेताकडे, तेही अशा वेळी जिथं आज संध्याकाळी बैठका होणार होत्या, दोन तारखेचा मुहूर्त निघाला होता, अशा वेळी ते शेतात जाऊन बसतात. म्हणजे ते भाजपावर दडपण आणण्याचा, दबाव आणण्याचा, वाटाघाटी अतिशय दबावाखाली करण्याचा प्रयत्न करता आहेत का? त्यांना नेमकं मुख्यमंत्रीपद हवंय का महत्त्वाची मंत्रीपद हवी आहेत म्हणून ते भाजपाशी अशा पद्धतीने वाटाघाटी करतायत, दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत? याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एवढं मोठं प्रचंड बहुमत पदरात पडलेलं असताना सुद्धा सरकार स्थापन करता येत नाही ही या मतदारांची केलेली मानहानीच आहे, मतदारांचा केलेला अपमानच आहे. म्हणजे प्रचंड बहुमत दिलंय, एवढ्या कल्याणकारी योजना पुढे राबवायच्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे, महिलांना एकवीसशे रुपयांचा हप्ता द्यायचा आहे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचं आहे, म्हणजे अशा कल्याणकारी योजना राबवायच्या मतदार अपेक्षेनं सरकार स्थापनेची वाट पाहत असताना आणखी ही सत्तेचा तिढा सुटताना दिसत नाहीये. यातच एकनाथ शिंदेची जी बार्गेनिंग पॉवर आहे, वाटाघाटीची जी काही एकनाथ शिंदे BJP वर दबाव आणू पाहत होते, ती एक या अजित पवारांनी या एकनाथ शिंदेच्या वाटाघाटीतली हवाच काढून घेतली असं म्हणता येईल. एकनाथ शिंदे भाजपाबरोबर महत्त्वाच्या अशा सत्तेच्या वाटाघाटी करत असताना अजित पवारांनी एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री होतील आणि भाजपचाच मुख्यमंत्री होईल असं सुतोवाच केलं आणि एकनाथ शिंदेची जी काही दबाव नीती होती त्याच्यातली पूर्णपणे हवाच काढून घेतली.
आणि मग नंतर दिल्लीमध्ये जे बैठकी झाल्या त्या बैठकीला अमित शहा होते, जे पी नड्डा होते, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार अशी यांची मीटिंग झाली. आणि त्या मीटिंगमध्ये मध्यरात्रीलाच एक हे एक एकनाथ शिंदे तिथेच राहिले, परंतु देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मुंबईत परतले. आजही दुसऱ्या दिवशी सकाळी एकनाथ शिंदेंनी अमित शहाबरोबर व्यक्तिगत भेटीगाठी केल्या, परंतु ते तिथून आल्यानंतर ज्या मुंबईतल्या महायुतीच्या ज्या बैठका होणार होत्या त्या सर्व रद्द करून त्यांनी आपलं सातारा जिल्ह्यातील दरे या गावी आपल्या शेतात जाऊन स्ट्रॉबेरीची शेती, स्ट्रॉबेरी लावली आहे त्यांनी त्या शेतीमध्ये. कदाचित त्या शेतीचं कदाचित पाणी देणं, काही शेतीतले कामं असतील म्हणून गेली की काय असं म्हणायला वाव मिळतोय. म्हणजे हा भाजपवर आणलेला दबाव आहे का खरोखरच शेतीविषयी एवढं प्रेम आहे एकनाथ शिंदेना म्हणून ते शेतात जाऊन बसले? एकनाथ शिंदेंना नेमकं हवं काय आहे? तर एकनाथ शिंदेंना आता उपमुख्यमंत्री होणं जड चाललंय, त्यांना तो त्यांचा अपमान वाटतोय. मुख्यमंत्री असताना ते आता सांगत जरी असले की सर्वात मोठी पदवी माझ्यासाठी लाडका भाऊ ही माझ्यासाठी सर्वात पदापेक्षा सर्वात मोठी पदवी आहे आणि मी गरिबाचा गरिबाचा मुख्यमंत्री आहे असं ते सांगतात, आणि सर्वात मोठी पदवी जरी सांगत असले तरी एकनाथ शिंदे रुसलेत आणि शेतात जाऊन बसलेत हे मात्र सत्य नाकारता येत नाही. कारण ते बसलेत, त्यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारा म्हणून भाजपने अट घातली आहे, तर ती अट घातली असेल, परंतु एकनाथ शिंदेंना एकनाथ शिंदेंचा जो डोळा आहे तर त्यांना असं वाटतंय की मला या उपमुख्यमंत्री पदासोबत गृहमंत्री पद जर मिळालं तर ते त्यांना हवंय. आणि गृहमंत्री पदावर त्यांचं थांबत नाहीये तर त्यांचा अजित पवारांच्या अर्थ खात्यावरही त्यांचा डोळा दिसतोय. नगरविकास खातं म्हणजे अशी महत्वाची खाती एकनाथ शिंदेंना त्यांच्या पदरात पाडून घ्यायची आहेत. आता म्हणजे सरकार स्थापनेच्या ऐनवेळी जर एकनाथ शिंदे रुसून बसले असतील तर या घटनेकडं भाजपा कसा पाहतोय? तसं पाहिलं तर भाजपा हा एकनाथ शिंदेचे सत्तावन्न आमदार आहेत आणि भाजपचे एकशे बत्तीस आहेत. या सत्तावन्नचे दुप्पट जरी केले तर त्यापेक्षाही जास्त आमदार हे भाजपचे आहेत. मग भाजपचे आमदार जास्तच असताना मुख्यमंत्री भाजपचा होईल हे अगदी ढळढळीत आहे. मग असं असताना मुख्यमंत्री पद मिळत नाहीये तर मग रुसून बसल्यानंतर निदान गृहमंत्री पद तरी आपल्याला मिळेल काय, यामुळं तर एकनाथ शिंदे रुसले नसावेत. परंतु भाजपा हा कधीही सर्व पद मंत्रीपद सोडेल पण गृहमंत्रीपद सोडेल असं नाही, सोडणारच नाही. आता पाहणं, सरकार स्थापनेसाठी आता पाच तारखेचा मुहूर्त दिलाय, दोन तारखेचा पूर्वी होता, दोन तारखेचा टळलाय, आता पाच तारखेचा मुहूर्त तरी नक्की सरकार स्थापन होईल का त्या दिवशी? एकनाथ शिंदेंची कोणत्या पदावर मनधरणी करतील, कोणत्या सत्तेच्या पदावर त्यांची वळवणूक केली जाईल, कोणतीही पदं दिली जातील पण मुख्यमंत्री, गृहमंत्रीपद आणि अजित पवारांचं अर्थमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंना मिळणार नाही असं कदाचित अमित शहा, जे पी नड्डा आणि कदाचित नरेंद्र मोदी साहेबांशीही त्यांचं बोलणं झालंय, त्यांना मिळणार नाही याची जाणीव त्यांना झाली असावी, म्हणून तर ते एकनाथ शिंदे रुसले आणि आपल्या दरे या गावी शेतात जाऊन बसले. त्यांचं हे रुसणं भाजपा या रुसण्याला भीक घालेल का त्यांना बाहेरचा रस्ता दाखवेल? आपल्याला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद.